नमस्कार, आज मी तुम्हाला घरात भाजीला काही नसताना काय बनवायचं तर मी तुम्हाला ही आज भाजी बनवून दाखवते. चला तर मग याकरता लागणारे साहित्य सांगते तुम्हाला. इथे लसूण घेतलं आहे, भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, आलं घेतलं आहे थोडंसं. तुम्ही यात कोथिंबीर घेऊ कोथिंबीरही घेऊ शकता. आणि इथे हे एक वाटीभर बेसन पीठ घेतलं आहे. याचं सगळ्याचं हे मी वाटण करून घेणार आहे. इथे हे बेसन पीठ मी भिजवून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद आणि पाणी घालून घ्यायचं आहे. इथे चवीनुसार मी मीठ घेतलं आहे, हळद आणि थोडंसं हिंग घेतलं आहे, पाणी घातलं आहे थोडंसं. आता हे मी मिक्स करून घेते. हे हातानेच मिक्स करून घेते आता मी. या भाजीकरता इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग घेतली आहे. इथे मी हे भांड्यामध्ये तेल टाकून घेतलं. यात सगळे हे मसाले टाकून घेते मी आणि यात लगेच पाणी घालणार आहे. पाणी घातलं म्हणजे आपले मसाले जळणार नाही. इथे इथे खोबरं, कांदा, लसूण, आलं यांचं हे वाटण करून घेतलं आहे, तेही मी यात घालून घेते. आता उन्हाळा असल्यामुळे भाजीचा थोडासा प्रॉब्लेम येतो. घरात भाजीला जर काही नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल. हा मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे बघू शकता, आता या मसाल्याचं सगळं छान तेल सुटलं आहे. आता यात मी पाणी घालून घेते. तुम्हाला कितपत रस्सा हवा, घट्ट पातळ असं, त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. याला उकळी येऊ द्यायची आता. इथं मी हे बेसन पीठ भिजवून घेतलं आहे. यात फक्त हळद, हिंग आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. इथे आता आपले मसाल्याचं पाणी जे होतं त्याला उकळी आली आहे फोडणीला. आता हे पीठ आहे जे त्याचे मी हे असे छोटे छोटे गोळे करून सोडणार आहे यात.
याला आमच्याकडे डुबुक वडे म्हणतायत, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्ही माझ्या पद्धतीने खाऊन बघा, खूप टेस्टी लागते ही भाजी. असे छोटे छोटे करायचे आहेत हे गोळे. तर यात तुम्ही कोथिंबीरही घालू शकता ह्या गोळ्यांमध्ये, ह्या पिठामध्ये एकदम बारीक कट करून तुम्ही हे नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल नक्की ही भाजी. सगळे हे मी पिठाचे गोळे सोडून घेते या पा यात सगळे माझे हे पिठाचे गोळे सोडून झाले. आता यामध्ये मी ही कोथिंबीरची पेस्ट टाकून घेते. माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, त्याकरता मी ही पेस्ट टाकते. ही कोथिंबीरची पेस्ट कशी बनवायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनल चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. हे शिजायला आता एक दहा मिनिट लागतील, त्यानंतर तुम्हाला दाखवते मी भाजी कशी झाली ती. भाजीला छान उकळी आली आहे. आता यावरती मी झाकण ठेवून घेते. थोडंसं स्लो करावं लागेल गॅस. हे बघू शकता तुम्ही, आता आपली भाजी तयार झाली आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघू शकता तुम्ही, आपली भाजी तयार झाली आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.